कढीपत्ता असा एक पदार्थ आहे ज्याचा उपयोग अनेक प्रकारचे जेवण बनवण्यासाठी केला जातो. लहान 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 हिरवे रंगाचे पत्ता खाण्याची स्वाद आणि सुगंधाला वाढवण्यास मदत करते. कढीपत्ता ला मिठा लिंबू असे म्हणतात. जेवण केलं ह्या पाण्याचे सेवन करतात. कढीपत्ता एक औषधी आहे आणि पोषण संबंधी फायदे पण जास्त आहेत. ह्या लहान लहान पानामध्ये आपले स्किन समस्या उपचार करू शकतो. त्याचप्रमाणे कढीपत्त्यामध्ये डायबिटीज विरोधी गुण असतात, जे नैसर्गिक पद्धतीने इन्सुलिनचे प्रमाण उत्पादन करते. डायबिटीज रुग्ण जर दररोज सकाळी रिकाम्या पोटी 4 ते 5 पानं चावून चावून खाल्ले तर ब्लड शुगर कंट्रोल होण्यास मदत होते. याचप्रमाणे फायबर भरपूर प्रमाणात असते, जे आपले ग्लुकोजमध्ये बदलण्यास हळूहळू प्रमाण कमी करण्यास मदत होते. जर आपण रोज सकाळी रिकाम्या पोटी खाल्ले तर खूप फायदे आहेत. आपण जेवण झाल्यावर कढीपत्ता खाल्ले तर आपले माउथ फ्रेशरचे काम करते. जर आपण जेवण झाल्यावर खाल्ले तर पचनक्रिया दुरुस्त होण्यास मदत होते. आपल्या शरीराला अनेक फायदे मिळतात. आपण कढीपत्ता सेवन आपल्या आरोग्याचे कसे फायदे होतात ते पाहूयात. कढीपत्त्यासोबत सेवन केल्याने लहान वयात जे पांढरे केस होतात ते होणार नाहीत. ह्यामध्ये अनेक गुण असतात जे आपले केस गळती कमी होण्यास, तसेच केसांना चांगले पोषण देण्यास कढीपत्त्याचा उपयोग होतो. कढीपत्त्याचे मास्क बनवून लावले तर आपले ड्रायडप आणि केस गळती कमी होण्यास मदत होते. हे आपले केस मॉइश्चराईज करून केसांचे मुळे मजबूत करतात. आपण केसांना वापरण्यासाठी कढीपत्त्याचे 20 ते 30 पाने पाण्यात धुवून घ्या आणि ते सुकवा. एका कढईत नारळ तेल घ्या, 3 चमचे टाका. त्यामध्ये सुकलेले कढीपत्ता टाका. एवढे उकळा की ते काळे होईपर्यंत. नंतर गॅस बंद करा. ह्या तेलाला स्टोअर करा आणि आपण आठवड्यातून 2 ते 3 वेळेस केसांना लावा, आपणास फरक दिसून येईल. तसे कढीपत्त्यामध्ये वजन कमी करण्याची क्षमता असते. ह्या पानामध्ये कार्बोजल आणि एन्झाईम असते, जे आपले वजन वाढते त्याला कंट्रोल करते. आपण दररोज याचे सेवन केले तर आपल्या शरीरातील अशुद्ध घाण बाहेर काढण्यास मदत होते. अतिरिक्त फॅट कंट्रोल राहते. आपण ही माहिती इतरांना शेअर करा, म्हणजे त्यांनासुद्धा याचा लाभ घेता येईल.